समोर इकडे सगळे एक सेकंड समोर गोट्याचे उद्या उद्या सकाळ सकाळ हे पाणी thank you. जिल्हा परिषद प्रशांत दादा.
राहुल संकराचार्य संग्राम बोडके गहुंजे पैलवान दुसरा पुकार संग्राम.
आणि आम्हाला ऐकायचं आहे सर, तुमचा तुफानी आवाज या कुस्तीला मोठं करतोय. बोला सर.
आणि तिकडं मॅट आखाड्यावरती एक
विधाते साळुंब्रे रेड कॉस्ट्यूम विजयी, पुढील फेरीमध्ये प्रवेश. Mayur Supe Malegaon red costume, Krishna Waghmare Takve Budruk blue costume. चला लवकर.
संग्राम बोडके तिसरा अंतिम पुकार आलाय का? विभागामध्ये लागणार. चला पलवान.
आणि या समयाला या कुस्ती मैदानासाठी
क्वार्टर फायनलची लढत आहे वांजळे सर, 2 मिनिट फक्त.
Yes, sir.
Open गटाची मावळ केसरी गटाच्या लढती सुरू झाल्या. दोन्ही पैलवान चांदखेडचे योगेश पवार आणि सारंग तोरवे आपल्याला वारंवार पुकार दिला जातोय, येणार आहेत का?
शिवांश पडवळ नवलाख उंबरे आहे का? First call.
आजच्या या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं आपण सन्मान करतोय या मावळ तालुक्याचा लोकनेता आणि मान्य सुनील अण्णा शेळके. मी विनंती करणार आहे अण्णा, या विचारपीठावरती या मावळ केसरी स्पर्धेच्या निमित्तानं आम्ही आपला सन्मान करतोय आणि मी विनंती करणार आहे सन्मान करण्यासाठी सन्मान्य शशिकांतजी शिंदे, तानाजीराव पडवळ, विठ्ठलराव शिंदे आणि देवीदास पडवळ यांना आपण अण्णांचा सन्मान या विचारपीठावरती या कुस्ती मैदानाच्या निमित्ताने या ठिकाणी करावा. नवा पर्व सुरू करणारा जनसेवा म्हणजे सुनील अण्णा शेळके, सर्वसामान्यांच्या दुःखात धावून जाणारा, विकासाच्या वाटेवरती शेवटच्या माणसाला सोबत घेऊन कार्याची सूत्र 2019 पासून मावळच्या सर्वांगीण विकासाच्या प्रगतीसाठी योगदान देणारा आणि 2024 चा पुन्हा एकदा अण्णा शेळके. अण्णा.
आपला सन्मान.
पृथ्वीराज पडवळ.
मावळ तालुक्यासाठी अभिमान. या पुणे जिल्ह्यामधून स्वतंत्र भारतानंतर एकमेव ऑलिम्पिकला जाणारे बबन नवरे नंतर मारुती अण्णा आडकर, त्यांचा सन्मान होतोय. टाळ्या वाजवा मावळकर.
आणि एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला पैलवान पण
आर्यन जाधव विरुद्ध अर्णव लोंढे. चला लवकर.
सर, पुन्हा एकदा.
आर्यन हा.